नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ, सात महिन्यांची थकबाकी मिळणार या दिवशी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. मोदी सरकारच्या कर्मचाऱ्यांची दीर्घकाळची प्रतीक्षा आता अखेर संपुष्टात येणार आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याच्या वाढीची तारीख निश्चित झाली असून सप्टेंबरच्या अखेरीस या याबाबत अधिकृत घोषणा होणार आहे. ही बातमी केवळ केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी देखील मोठा दिलासा देणारी आहे. दरवर्षी सरकारी क्षेत्रात काम करणारे कर्मचारी जुलै ते सप्टेंबर या कालावधीत महागाई भत्त्यातील वाढीची उत्सुकतेने वाट पाहत असतात. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सर्व स्तरावरील कर्मचाऱ्यांना खालच्या पातळीवरील कर्मचाऱ्यांपासून ते उच्च पदावरील अधिकाऱ्यांपर्यंत या वाढीचा लाभ मिळतो. यंदाच्या वर्षी ए I C P I म्हणजेच All India Consumer Price Index निर्देशांकाच्या जानेवारी ते जून दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार महागाई भत्त्यात किती वाढ होणार आहे याचे चित्र स्पष्ट झालेले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यंदाच्या वर्षी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के पर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणार असली तरी त्याची अधिकृत घोषणा सप्टेंबरच्या अखेरीस होणार आहे. विशेष म्हणजे पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या विषयावर चर्चा होणार असून त्यानंतरच अंतिम निर्णय जाहीर केला जाईल. या वाढीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, ज्या कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन पन्नास हजार रुपये आहे त्यांच्या पगारात साधारणपणे एक हजार पाचशे रुपयाची वाढ अपेक्षित आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणण्यास मदत करेल, विशेषतः वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ केवळ वर्तमान कर्मचाऱ्यांपुरतीच मर्यादित नाही, तर निवृत्त कर्मचारी आणि पेन्शनधारकांनाही याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात देखील वाढ होणार आहे, जे त्यांच्या दैनंदिन जीवनमानाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. या वाढीचे आणखी एक महत्त्वाचे पैलू म्हणजे त्याची पूर्वलक्षी अंमलबजावणी. जरी घोषणा सप्टेंबरमध्ये होणार असली तरी ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. याचा अर्थ असा की कर्मचाऱ्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या या तीन महिन्यांची थकबाकी एकाच वेळी मिळेल. हे एक प्रकारचे बोनस म्हणून समजले जाऊ शकते, जे कर्मचाऱ्यांचा त्यांच्या वित्तीय योजना अधिक चांगल्या प्रकारे आखण्यास मदत करेल. महागाई भत्त्यातील ही वाढ केवळ केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांपुरतीच मर्यादित राहणार नाही, तर सामान्यतः केंद्र सरकारच्या या निर्णयानंतर राज्य सरकार देखील त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी अशाच प्रकारच्या वाढीची घोषणा करतात. त्यामुळे येत्या काळात विविध राज्यांमधील सरकारी कर्मचाऱ्यांनाही या वाढीचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. ही वाढ केवळ कर्मचाऱ्यांच्या व्यक्तिगत फायद्यापुरती मर्यादित नाही, अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनेही याचे महत्त्व मोठे आहे. लाखो कर्मचाऱ्यांच्या हातात अधिक पैसे आल्याने बाजारपेठेतील मागणी वाढण्यास मदत होईल. यामुळे विविध क्षेत्रांमध्ये जसे की किरकोळ व्यापार, सेवा क्षेत्र आणि उत्पादन क्षेत्र सकारात्मक परिणाम दिसून येण्याची शक्यता आहे.
तथापि या वाढीबरोबरच काही आव्हानेही समोर येऊ शकतात. उदाहरणार्थ, सरकारवरील आर्थिक बोजा वाढू शकतो, जो अर्थसंकल्पीय तरतुदीं तरतुदींवर परिणाम करू शकतो. त्याचबरोबर खाजगी क्षेत्रातील कंपन्यांवरही त्याच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीसाठी दबाव येऊ शकतो. अशा परिस्थितीत सरकारने या वाढीचे नियोजन अत्यंत काळजीपूर्वक केले असणार, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होईल आणि त्याचवेळी अर्थव्यवस्थेवर अतिरिक्त ताण येणार नाही. महागाई भत्त्यातील ही वाढ कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी आणि देशाच्या आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. शेवटी ही घोषणा होण्याआधीच्या काळात कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आणि अपेक्षा दिसून येत आहे. त्यांच्या दृष्टीने ही वाढ केवळ आर्थिक लाभाची नसून त्यांच्या कामाच्या मूल्याची आणि योगदानाची पावती देखील आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि त्यांच्या कार्यक्षमतेत सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यातील ही अपेक्षित वाढ एक मोठी आणि स्वागतार्ह बातमी आहे. ती न केवळ लाखो कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करेल, तर देशाच्या समग्र आर्थिक विकासाला देखील हातभार लावेल. पंचवीस सप्टेंबरची मंत्रिमंडळ बैठक आणि त्यानंतरची अधिकृत घोषणा सर्वांच्याच उत्सुकतेने पाहिली जात आहे. धन्यवाद.